Hello everyone, shravniscookingworldमध्ये आज आपण पाहणार आहोत एक वाटी कच्च्या मुगापासूनचे आणि पोह्यापासूनचा नाश्ता. तर इथे सुरुवातीला आपल्याला एक वाटी कच्चे पोहे घ्यायचे आहेत. जे आपण कांद्या पोहेसाठी वापरतो तेच पोहे इथे आपल्याला घ्यायचे आहेत. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, पोहे थोडेसे भिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याच्यात खूप सारं पाणी न घालता थोडं थोडं करून त्यात पाणी घालून घ्यायचं आहे आणि पोह्यांना भिजत ठेवायचं आहे. म्हणजे जास्त पाणी यासाठी नाही घालायचं आहे तर पोहे आपले खूप गिजगिज होतील. तर आपल्याला नॉर्मलच पोहे भिजवायचे आहेत. तर इथे मी त्याच वाटीच्या साहाय्याने थोडं थोडं पाणी करून पोह्यांमध्ये घातलेले आहेत. आता पोहे आपण 5 मिनिटांसाठी ठेवून देऊयात. त्याचबरोबर इथे आपण मुगाचा मसाला बनवणार आहोत. तर इथे मी एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. त्याचबरोबर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. त्याचबरोबर लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा जिरे घ्यायचे आहेत आणि आपल्याला याच्यात थोडीशी कोथिंबीर चवीनुसार आणि याच्यात थोडंसं पाणी घालून आपल्याला हा मसाला जो आहे वाटून घ्यायचा आहे. बघू शकता इथे आपला मसाला जो आहे मुगाचा वाटून रेडी झालेला आहे. तर आपण आता ह्याला एका भांड्यात काढून घेऊयात. तर खूप खूप बारीकही नाही आहे, खूप जाडसरही नाही आहे, मध्यम प्रकारचा मी इथे मुगाचा मसाला बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला या मुगाच्या मसाल्यामध्ये जे पोहे आपले भिजवलेले आहेत ते पोहे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता पोहे छान असे सुटसुटीत भिजलेले आहेत, कुठेच कच्चे राहिलेले नाही आहेत. तर आता पोहे सगळे आपल्याला या मसाल्यात भिजवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर इथे 1 वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे आपल्याला. आता वरून आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद, थोडासा ओवा घेतलेला आहे साधारण अर्धा चमचा आणि 1 चमचा इथे मी गरम मसाला यूज केलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर आपण ऑलरेडी पण घातलेली होती आणि अजून थोडीशी वरून घातलेली आहे, जेणेकरून आपल्या पदार्थामध्ये किंवा आपल्या रेसिपीत अजून छान असं त्याचा खमंग वास येईल. तर आता आपल्याला हे पाणी न घालता पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पोहे पण आपण भिजवलेले आहेत आणि जो मुगाचा मसाला आहे तोही आपला ओलाच आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं करून आपल्याला पाणी ह्यात ॲड करायचं आहे. तर इथे ज्यात मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग बारीक केले होते त्यातच थोडंसं पाणी ॲड करून ते ह्याच्यात मी ॲड केलेलं आहे. आपल्याला आता पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर आज आपण मूग आणि पोह्यापासूनचे खूप छान असे thalipeeth बनवणार आहोत. बघू शकता तर पीठ अजून आपलं घट्टसर आहे. तर आपण ह्याच्यात अजून थोडंसं पाणी घालून ह्याला छान असं मळून घ्यायचं आहे.
बघू शकता इथे आपलं पीठ जे आहे रेडी झालेलं आहे. कारण आपल्याला पीठ जास्त घट्टही नाही ठेवायचं आहे, जितकं छान पातळ असेल तितकं आपण त्याला आपल्याला thalipeeth थापताना व्यवस्थित थापता येईल. तर इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे ओला करून आणि तो पोळपाटवरती ठेवून त्याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून आपलं thalipeeth छान असं थापलं जाईल आणि बरोबर त्या कपड्याला चिटकेल असं. तर अशा पद्धतीने तुम्ही पोह्यापासून आणि मुगापासूनचे छान असे एकदम झटपट होणारे thalipeeth करू शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी दह्यासोबत खायला खूप छान लागतात. इवन तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये वगैरे देऊ शकता आणि खूप पौष्टिक आहेत, कारण मुगामुळे ह्याला खूप छान अशी चव पण लागते. तर बघू शकता इथे आपलं thalipeeth छान असं थापून झालेलं आहे आणि ते चांगलं भाजण्यासाठी आपण त्याला मध्ये आणि साईडला छोटेसे होल करून घेऊयात, जेणेकरून ते छान असं आपलं भाजेल. तर साईडला मी तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हे कपडा उचलून याच्यावरती टाकूयात तव्यावरती. तर अशा पद्धतीने आपण छान असे सगळे thalipeeth इथे करून घेऊयात. आता हे थोडंसं सुकल्यानंतर तुम्हाला वरून मग तेल ॲड लावायचं आहे त्याला आणि मग ह्याला पलटी करायचं आहे. तो खूप छान आणि खमंग लागतात याचे thalipeeth, तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटते तेही कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता त्याची एक बाजू छान अशी भाजलेली आहे आणि खूप सिंपल रेसिपी आहे, एकदम घरच्या साहित्यात आहे. म्हणजे आपल्याला याच्यासाठी असं काही स्पेशल करायची गरज नाही आहे. पोहे आपल्याकडे असतातच, घरात मूगही असतात, आपण त्याला छान भिजवून मोड आणतो भाजी बनवण्यासाठी, तर तेच मूग राहिल्यानंतर आपण त्याच्यापासून छान असे thalipeeth बनवू शकतो. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यात टिश्यू ठेवलेला आहे, जेणेकरून ते तेल टिश्यूला जे काही तेल आहे ते टिश्यू ॲब्झॉर्ब करेल. तर हा दुसरं thalipeeth इथे आपला रेडी झालेला आहे. तर पूर्ण फॅमिलीसाठी असा नाश्ता तुम्ही बनवू शकता. इथे फक्त 1 वाटी पोहे आणि 1 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर 1 वाटी मूग घेतलेले आहेत मोड आलेले. तर खूप छान असे आपली रेसिपी इथे रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि लहान मुलं अशा गोष्टी म्हणजे त्यांना पराठा समजून ते खूप म्हणजे पराठा समजून ते खाऊ शकतात, कारण त्यांना असे चटपटीत खमंग पदार्थ खूप आवडतात. बघू शकता इथे आपली पूर्ण डिश रेडी झालेली आहे आणि त्यासोबत छान असं दही, तुम्ही त्याच्यामध्ये दह्यामध्ये चटणी मिक्स करून खाऊ शकता, खायलाही खूप खमंग लागतात हे thalipeeth. तर रेसिपी कशी वाटली गाईज कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
Thank you guys.